बातमी आहे मालुंजे गावातून. मालुंजे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आमदार अमोल खताळ पाटील यांनी दिली सदिच्छा भेट. दक्षिणमुखी हनुमान मंदिर मालुंजे या ठिकाणी सालाबादप्रमाणे गोकुळाष्टमी व गोपालकाला या उत्सवानिमित्त दरवर्षी दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये हा सप्ताह मोठ्या भक्तिभावाने आयोजित केला जातो. या सप्ताहामध्ये कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, काकडा आरती, त्याचबरोबर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, महाप्रसाद असा दैनंदिन कार्यक्रम हा 8 दिवस सुरू असतो. आजच्या या सातव्या दिवशी आमदार अमोल खताळ पाटील यांनी या सप्ताहाला उपस्थिती दर्शवत भाविकांशी व ग्रामस्थांशी संवाद साधला आहे. यावेळी अमोल खताळ पाटील यांनी, मी वारकरी संप्रदायाचा एक भाग आहे, वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. या टाळकरी आणि माळकरी भाविकांमुळे मी आमदार झालो आहे, असेही त्यांनी या ठिकाणी अधोरेखित केले. समस्त ग्रामस्थ मालुंजे यांनी आमदार अमोल खताळ पाटील यांचे स्वागत केले आहे. यावेळी सरपंच संदीप घुगे यांनी आभार मानले आहेत. Mahasatta news bureau, Sangamner.
आवडीचे आमदार माननीय अमोल खताळ साहेब यांचं आपल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती की त्यांच्या टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपण स्वागत करूया.
माननीय संगमनेर तालुक्याचे माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब यांनी आपल्या ह्या अखंड हरिनाम सप्त्यासाठी भेट दिल्याबद्दल सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची आहे. साहेबांचं
विजय महाराज गुंजाळ, उपस्थित सर्व भाविक भक्तांनो, सर्वप्रथम तर मी आपल्याला आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या, आपल्या गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज मला इथं येण्याचं भाग्य लाभलं, कारण तालुक्यामध्ये, शहरामध्ये जसं आमदार झालोय महाराज, तसं सप्त्यांचं प्रमाण बी खूप यावर्षी वाढलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी मला सुद्धा सांगायला अभिमान आणि आनंद वाटतो का देशासाठी आणि धर्मासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. आणि महाराज जे अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आपली कीर्तनरूपी सेवा देत असतात. आज आपला भारत असेल, महाराष्ट्र असेल, ही साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये महाराजांसारख्या महान विभूतींकडून ज्यावेळेस आपल्याला धर्माचा प्रसार केला जातो त्याचं एक आनंद आणि समाधान एक वेगळं असतं. म्हणजे बघा, आता आजच्या या सप्त्यामध्ये म्हणजे प्रत्येक सप्त्यात सांगत असतो का मला गेल्यानंतर उल्लेखनीय संख्या जी असते ते आमच्या सगळ्या माता भगिनींची संख्या मोठ्या प्रमाणात असते. आणि हीच खरी आपल्या देशाची, आपल्या हिंदुत्वाची ताकद आहे का जिथं आमच्या माऊली सगळं घरातलं दिवसभराचं काम आवरून, स्वयंपाक करून, सगळं करून इथं येत असतात. आणि ही जी आपली पुढं महाराजांनी चालू ठेवलेली, यापूर्वीच्या साधू संत महंतांनी सुरू ठेवलेली जी प्रथा आहे, जी परंपरा आहे, ही पुढे नेण्याचं काम आता येणाऱ्या पुढील पिढीला आपल्याला करायचं आहे. निश्चितच मालुंजासारख्या गावामध्ये अतिशय धार्मिक वातावरण, म्हणजे गेले 7 दिवस झाले तुमच्या सप्त्याच्या निमित्ताने प्रत्येक कुटुंबात एक वेगळा उत्साह असतो, आनंद असतो आणि प्रत्येकाला एक उत्कंठा लागलेली असते. प्रवचन, कीर्तन, म्हणजे लहान मुलं सुद्धा मोठ्या संख्येने दिसतात. खरंच खूप आनंद होतो आणि अशाच पद्धतीने महाराज आपल्या सर्वांची कृपा आशीर्वाद माझ्यावरती राहून द्या. कारण ज्यावेळेस या तालुक्याचा आमदार झालो त्यावेळेस मी अभिमानाने सांगतो का मला या वारकरी आणि टाळकरी या धार्मिक संप्रदायाने, आपल्या हिंदू संप्रदायाने मला या तालुक्याचा आमदार केलं. काहींना कमीपणा वाटतो धर्म म्हणल्यावर, जय श्रीराम म्हणल्यावर, पण मला अभिमान वाटतो. आणि मी सांगतो ज्याला त्याला ज्याच्या धर्माचा अभिमान असेल तर मी हिंदू म्हणून मला माझ्या धर्माचा अभिमान आहे आणि तो असलाच पाहिजे. येणाऱ्या पुढील पिढी सुद्धा आपल्या आता जसं बघा तुम्ही, नुकताच आपला गंगागिरी महाराजांचा सप्ताह झाला, म्हणजे 175वा 76वा सप्ताह गेल्या कित्येक वर्षापासूनची ही परंपरा आपल्या ग्रामीण भाग 178वा, म्हणजे कितीतरी वर्षापासूनची ही परंपरा आपली वारकरी संप्रदायाची पुढे येते. आज ही एक वेगळी ताकद आहे, एक वेगळी ऊर्जा आहे. ज्यावेळेस या वातावरणामध्ये येतो, ज्यावेळेस हरिनाम हरिपाठ ऐकतो आपण, परमेश्वराचं नामन चिंतन या ठिकाणी बसल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद, समाधान आणि इथून जाताना प्रत्येक जण काहीतरी सकारात्मक आणि इथं बसल्या बसल्या परमेश्वराला जी विनवणी करतो, प्रार्थना करतो, नामस्मरण करतो, त्यानुसार त्याच्या परिवारातील सुद्धा सगळ्यांना चांगला अनुभव येत असतो. बऱ्याच जणांच्या इथं बसल्यानंतर देवाला घातलेलं साकडं सुद्धा पूर्ण होतं. ही शक्ती आपल्या या सप्त्याच्या वातावरणामध्ये असते.
त्यामुळं आपण सर्वांनी, मालुंजे ग्रामस्थांनी मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, महाराजांचा आशीर्वाद मला घेण्याची संधी मिळाली, आपल्या सगळ्या मायबाप बंधूंचा, माय माऊलींचा आशीर्वाद मला मिळाला, त्याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे. असंच आपल्या सर्वांचं प्रेम माझ्यावरती राहून द्या. या गावच्या विकासासाठी घुगे परिवार आहे, तुम्ही सगळे आहेच, मोठ्या संख्येने प्रयत्न सुरू असतो आणि त्याला सुद्धा माझ्याकडून निश्चितच आदरणीय विखे पाटील असेल, मी असेल, कुठल्याही प्रकारच्या आपल्या गावाला विकासासाठी निधी कमी पडणार नाही याचा शब्द देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आणि आमच्या महिला भगिनींचे आपल्या स्वरातून, भाषणातून या ठिकाणी मन जिंकून घेतले. अतिशय काबड कष्ट करून दिवसभर महिला भगिनी या ठिकाणी आणि आज आपण तुमचं भेट दिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्व मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. एकदा टाळ्यांच्या गजरात.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम.